नाशिकरोड पोलिस ठाणे समोर जुन्या वाड्याला आग. अग्निशमन दलाने तात्काळ आग आटोक्यात आणली. नाशिकरोड पोलिस ठाणे समोर असलेले जुने वाड्याला रविवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आग लागल्याने एकच धावपळ उडाली. वसंत मोरे यांनी अग्निशमन दलाला तात्काळ कळविल्याने अग्निशमन दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल झाले. सागवान लाकडाने बनविलेले गोपाळ लक्ष्मण राजेंद्र यांच्या वाड्यालाही आग लागली होती. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी पाण्याचा मारा करून आग वेळीच विझविली. जुने वाड्याच्या सागवान लाकुडाला आग लागली होती. सुदैवाने त्या वाड्यात कुणीच राहत असल्याने कुठलीच जीवितहानी झाली नाही. कर्मचाऱ्यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने आग जास्त पसरली नाही. अग्निशमन दलाचे केंद्रप्रमुख दत्ता गाडे, विजय बराड, रामदास काळे, रमेश दाते, मनोज साळवे, राजेंद्र चौधरी, लक्ष्मीकांत बेंद्रे, अशोक मिलिमनी, प्रतीक सोनवणे, आदर्श जाधव, शुभम बोराडे, जाफर रोख, मधुकर मगर यांनी आग आटोक्यात आणली.